आई, काय काय केलंस तू शेगडाची भाजीसाठी?
आता मी ह्याच्यामध्ये लसूण सोलून टाकली, ठेचून आपण मी ठेचली.
लसूण लसूण तू ह्याच्यावरतीच ठेचलेली आहेस का?
हा, ह्याच्यामध्ये ठेचली. आता ह्याच्यामध्ये कांदा, कारण ह्या भाजीला कांदा जास्त लागतो.
पहिला कांदा टाकून घेतला.
हा, कांदा, मिरची, कांदा मिरची सरळ जास्त लागतं. आणखी आपण कोकणातली माणसं ओलं खोबरं,
हे काय ओलं खोबरं.
ओलं खोबरं ते नंतर टाकायचं.
शेगळ्याच्या भाजीला हे काय तू म्हणजे पहिलं शिजवून घेतली आहेस का भाजी?
हा, आणि डायरेक्ट शिजवायची नसते बाळा, ती पहिलं साफ करून घेतली. साफ केल्याच्या नंतर मिठाच्या पाणी टाकून त्याच्यात धुवून घेतली.
हां.
मग ते थोडंसं वाफ लावली, जास्त नाही, कारण आता बनवायचे, कडवटपणा निघून जाईल म्हणून.
अच्छा. अच्छा.
आणि आता हे बनवायचे. गावाला तर आपल्या प्रत्येकाच्या सर्रास घरी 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 असतंच हे झाड, लावतातच ते लोक.
कांदा लाल होईपर्यंत परतून घेणार आहेस का?
थोडासा नरम, एकदम करपून टाकायचा नाही, थोडासा लसूण पण त्याच्यामध्ये थोडंसं भाजून घेतली. झालं, लसूण पण थोडं लाल झालं ना,
लसूण पण लाल झालेली आहे.
आता हे टाकायचं भाजी.
आता भाजी टाकलेली आहे.
गॅस बारीक ठेवा, थोडंसं मीठ,
चवीपुरतं मीठ.
चवीपुरतं मीठ, जास्त पण नाही, बस.
हां.
काय कर,
हां.
झाकण ठेवूया, थोडंसं वाफ लागू दे त्याला.
वाफ लागण्यासाठी.
हां, याच्यामध्ये पाणी नाही घालायचं, थोडं वाफ लावून शिजवून घेतलेली असते आणि त्याला पाणी नाही परत टाकायचं.
हां.
आता हे वाफेवरती शिजवून काढली, खोबरं टाकलं की झालं, भाजी आपली तयार.
ओके.
आता आपण खोबरं टाकूया,
आता सुकं खोबरं, ओलं खोबरं.
ओलं खोबरं,
छान रंग आला बघा भाजीला.
हिरवा सुंदर. 2 मिनिट भाजी आपली तयार.
परत परत झाकण ठेवणार.
हां बस, खोबरं ठेव, खोबरं घातलंय ना त्याच्यासाठी.
हां, भाजी झालेली आहे का?
झाली झाली आपली भाजी रेडी.
बघा, शेगळाची भाजी पूर्णपणे रेडी झाली आहे.
गॅस
गॅस पण बंद केलेला आहे.
हे
खाण्यासाठी तयार.
तयार, गरम.
गरमागरम शेगळाची भाजी खाण्यासाठी तयार.
आणि आमच्या कोकणातली तांदळाची भाकरी, तांदूळ किंवा नाचणीची भाकरी, तांदळाची नाचणी.
बघा, शेगळाची भाजी पूर्णपणे तयार आहे. स्वादिष्ट आणि आयुर्वेदिक पण.